जय आदिवासी, जय शिवराय, जय हो. खरं तर आता विधानसभेच्या निवडणुकीची रणधुमाळी आपल्या महाराष्ट्रामध्ये चालू आहे, सर्वांना माहिती आहे. आणि आपल्या तालुक्यामध्ये हा आपला तालुका जो आहे तो छत्रपती शिवाजी महाराजची जन्मभूमी आहे आणि या तालुक्यामध्ये व आमदार कोण असावा या अनुषंगाने आपण सर्वजण प्रयत्न करत आहोत. सर्वच पक्षाचे उमेदवार ज्याच्या त्याच्या परीनं या ठिकाणी निवडणूक लढवत आहेत, प्रचार प्रसार त्यांच्या माध्यमातून करत आहेत. परंतु आम्ही आदिवासी भागातली जे काही प्रमुख मंडळी होतो ते आम्ही सविस्तर एकत्र बसलो आणि बसल्यानंतर आमच्या विचार विनिमयाच्या माध्यमातून आपण बाबा कोणाबरोबर आपलं कमिटमेंट करायची हे ठरलं आणि त्या अनुषंगानं आम्ही माननीय अतुल शेठ बेनके यांच्या बरोबर आम्ही आमचे जे काही प्रश्न आहेत, सामाजिक प्रश्न आहेत, त्या प्रश्नाच्या अनुषंगानं त्यांच्याबरोबर आम्ही चर्चा करायला बसलो. ती चर्चा केल्यानंतर आमच्या पहिला जो आमचा मुख्य प्रश्न होता की गेली पंचवीस तीस वर्ष आम्ही सातत्यानं कुकडेश्वर आदिवासी कारखाना झाला पाहिजे, कारखाना झाला पाहिजे, त्याच्या इमारत आली, मशिनरी बसली, पुढे कोरोनाच्या कालावधीपासून तो बंद पडला, आज तागायत तो बंदच आहे आणि त्याचं पुनर्जीवित होण्यासाठी आम्ही सातत्यानं प्रयत्न करत राहिलो. त्यामध्ये माननीय अतुल शेठ बेनके साहेबांच्या माध्यमातून या राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री माननीय अजितदादा पवार यांच्याबरोबर बैठका झाल्या, मिटिंगा झाल्या आणि त्या पद्धतीनं हा प्रकल्प चालू होण्यासाठी जे जे आवश्यक आहे तशा पद्धतीनं आम्ही प्रयत्न केले. परंतु शेवटच्या क्षणी, कारण प्रशासकीय अधिकारी हे जे तिथं बसलेले असतात ते कुठे ना कुठेतरी थोडंसं काही अडचण निर्माण करून ठेवतात आणि त्याच्यामध्ये असं म्हटलं गेलं की पुढील अधिवेशन कालामध्ये तुम्हाला नवीन नवीन लेखाशीर्षक निर्माण करून नंतर पैशाची अलॉटमेंट केली जाईल. हा प्रश्न आम्ही आमदार साहेब अतुल बेनके यांना सांगितलं की अशा पद्धतीचा हा जी आर निघालेला आहे आणि हा रदबदल झाला पाहिजे. मग त्या अनुषंगानं अतुल शेट्टी त्या पद्धतीनं प्रयत्न केले आणि जी काही तांत्रिक त्याच्यातली अडचण होती ती आता दूर झालेली आहे आणि दूर झालेली असल्यामुळं कारखान्याच्या कामाला नक्कीच गती येईल याची खात्री आम्हाला या निमित्तानं झालेली आहे आणि म्हणून आम्ही आज अतुल शेठ बेनके यांना जाहीर पाठिंबा दर्शवत आहोत. नुसता पाठिंबा नाही तर आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा पवार गटामध्ये सामील सुद्धा होणार आहोत. त्यानंतर दुसरा जो प्रश्न आमचा की सामाजिक जो प्रश्न आहे कुकडेश्वर मंदिराचा, की कुकडेश्वर मंदिराचा कळसाचा प्रश्न सुटला पाहिजे, कुकडेश्वराच्या मंदिराचा डेव्हलपमेंट झालं पाहिजे. साहेबांच्या माध्यमातून अंदाजे तीन कोटी रक्कम आता या ठिकाणी कुकडेश्वरला तुम्ही कधी गेला तर त्या ठिकाणी काम चालू आहे. तीन कोटी रक्कम त्या ठिकाणी पुरातन खात्याच्या मार्फत त्यांच्या याच्याप्रमाणे ते काम चालू आहे, परिसर विकासाचं काम चालू आहे आणि कळसाचं काम कुठल्या परिस्थितीत करून देण्यासाठी बेनके साहेबांनी आम्हाला सांगितलं की ते कुठल्या परिस्थितीत आपल्याला मार्गी लावायचे आणि तो प्रश्न सुटेल.
परिसर विकास परिसर विकास.
त्याचबरोबर आदिवासी भागात जर प्रगती व्हायची असेल तर खऱ्या अर्थानं शैक्षणिक प्रगती झाली पाहिजे, हे आमचं ठाम मत आहे. आणि म्हणून त्या अनुषंगानं वास्तविक पाहता आतापर्यंत आदिवासी विकास विभागामार्फत स्वतःच्या अशा इमारती उपलब्ध नव्हत्या, परंतु जुन्नरला आपल्या जुन्या स्टँडच्या वरच्या बाजूला दोन इमारती झालेल्या आहेत, त्याच्यामध्ये एक मुलांचं एक मुलींचं असं सुसज्ज वसतिगृह त्या ठिकाणी निर्माण झालेले. काही दिवसामध्ये मुलांचं त्या ठिकाणी शिफ्टिंग होईल. त्याचबरोबर या पट्ट्यामध्ये डुंबरवाडी या ठिकाणी खरं तर आम आळेफाटा या परिसरामध्ये ओतूरला जे काही आमची मुलं शिक्षण घेत आहेत त्यांना त्या ठिकाणी वसतिगृह हवे आणि म्हणून आम्ही सातत्याने प्रयत्न करत होतो, आमदार साहेबांकडे प्रयत्न करत होतो आणि डुंबरवाडी या ठिकाणी शासनाने ती जागा आमच्या मुला मुलींसाठी देण्याचं मान्य झालेलं आहे. काही दिवसामध्ये त्या ठिकाणी वसतिगृहाच्या इमारती उभ्या राहतील आणि आमच्या मुला मुलींना शिक्षण मिळेल, अशा पद्धतीचा आमचं धोरण आहे सामाजिकदृष्ट्या.
जुन्नर शहरात
आणि म्हणून या पद्धतीनं हे होत असताना व हा हे प्रश्न आपले कोण सोडवू शकतो,
जुन्नर शहरातील दोन जुन्नर शहरातल्या दोन इमारती मुला मुलींच्या वस्ती.
आपले हे प्रश्न कोण सोडवू शकतो, तर ते फक्त आम्ही ज्या वेळेला की या प्रश्नाची जाणीव कुणाला आहे आणि शैक्षणिकदृष्ट्या जर आपला तालुका पुढे न्यायचा असेल तर अतुल शेठ बेनके शिवाय दुसरा पर्याय आम्हाला दिसला नाही आणि म्हणून त्यांना आम्ही या निमित्तानं पाठिंबा देण्याचं मान्य केलेलं आहे आणि तशी कमिटमेंट आमची या निमित्तानं झालेली आहे. दुसरी गोष्ट, जे काही प्रश्न आहेत आदिवासी भागातले, मग बुडीत बंधाऱ्याचे प्रश्न आहेत, रस्त्याचे प्रश्न आहेत, विकासाचे प्रश्न आहेत, आरोग्याचे प्रश्न आहेत, मग शाळा आपल्या प्राथमिक शाळा चांगल्या पद्धतीनं झाल्या पाहिजे, मुला मुलींना शिक्षण व्यवस्थित मिळालं पाहिजे, हे तर बेनके साहेबांनी मान्य केले. पण मेन प्रश्न जो आमचा आहे की बुडीत बंधारे माणिकडोह धरणाच्या बॅक साईडमध्ये असेल, तिकडे पिंपळगावचा तर काय प्रश्न नाही, तिथं बॅक साईडचं साईटच नाही, त्यामुळे तिथं काही बंधारा होऊ शकत नाही. तर बुडीत बंधारे आंबेगाव तालुक्यामध्ये जसं झाले तशा पद्धतीनं बुडीत बंधारे होईल. प्रायोगिक तत्वावर आमच्याकडे तीन बंधाऱ्यांना आता प्रशासकीय मान्यता दिलेली आहे. चावंड, आमची जळवंडी आणि अजनावळा या परिसरामध्ये तीन बंधाऱ्यांना मान्यता मिळालेली आहे. आता भविष्य काळामध्ये त्याचं पुढील प्रक्रिया पूर्ण होऊन तो प्रश्न मार्गी लागेल. अशा पद्धतीनं हे जे सामाजिक प्रश्न आहेत या सामाजिक प्रश्नासाठी खऱ्या अर्थानं आम्ही अतुल शेठ बेनके यांना पाठिंबा देत आहोत आणि म्हणून आजच्या या आमच्या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं आमचा हा प्रवेश होणारच आहे, हे तुम्ही बघालच. मी एवढंच या निमित्तानं सांगतो की कुठल्या परिस्थितीमध्ये अतुल शेठ बेनके यांना निवडून आणण्यासाठी आम्ही सर्व मंडळी जे काही आदिवासी भागात आमचे सहकारी आहेत ते अतोनात प्रयत्न करून यांना विजय करण्याच्या दृष्टीने प्रयत्न करू. धन्यवाद.
सांग.
काळू दादा.
थांबा, ते मारुतीला बोलवते, मग क्वेश्चन करा.
मारुती.
नमस्कार. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मभूमीमध्ये आज आपल्या सगळ्यांना अवगत आहे की विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे आणि आम्ही सगळी मंडळी संभ्रमावस्थेमध्ये होतो की कशा पद्धतीनं आपण या निवडणुकीला सामोरं जायचं, कुणाबरोबर काम करायचं आणि कुणाला पाठिंबा द्यायचा, ही खरं तर आमची संभ्रमावस्था होती. परंतु गेल्या अनेक वर्षापासूनचा काळूदादाने सांगितल्याप्रमाणे हिरडा प्रकल्प असेल, त्याचप्रमाणे आमच्या आदिवासी मुलामुलींचे वसतिगृहाचा प्रश्न असेल, तसेच जे काय आमचे आदिवासी क्रांतिकारक आहेत, अतुल शेठ बेनके यांनी मागच्या वेळेसच सांगितलं होतं आमच्या आदिवासी संघटनांना की जोपर्यंत आदिवासी जे काय आपले वीर होऊन गेले, मग बिरसा मुंडा असेल, त्यामध्ये राघोजी भांगरे असतील, सतू मराडे असतील, खेमा नाईक रगतवान असेल, राया ठाकर असेल, नाग्या कातकरी असेल, या क्रांतिकारकांचं स्मारक मी उभं केल्याशिवाय किंवा ते काम मी चालू केल्याशिवाय मी पुढची विधानसभा लढणार नाही, अशा प्रकारचं त्यांचं जे वक्तव्य होतं ते काम त्यांनी आता चांगलं ते प्रगतीपथावरती आहेत. त्यासाठी जिल्हा नियोजनमध्ये पन्नास लाख रुपये आणि विशेष बाब म्हणून मला आवर्जून सांगावं लागेल की समाजाच्या या क्रांतिकारकांसाठी पंधरा लाख रुपये स्वतः अतुल शेठ बेनके साहेबांनी स्वतःच्या खिशातले देऊन हे क्रांतिकारकांचं आमचं स्मारक उभं होतंय, यापेक्षा आनंदाची बाब दुसरी कुठली नाही असं मला वाटतं. त्याचप्रमाणे धनगर आणि आदिवासी समाजामध्ये जो आरक्षणाचा जे मागणीचा जो घाट घातलेला होता की धनगर आणि आदिवासीमधून आरक्षण मागण्याची त्यांनी शासनाकडे मागणी केली होती, परंतु ते आरक्षण देता येणार नाही यासाठी उघड भूमिका कायम प-, कायमस्वरूपी घेऊन आदिवासींच्या आरक्षणाचा बचाव कसा होईल यासाठी सातत्यानं विधानसभेमध्ये आवाज उठवला कोण असेल तर ते आमच्या पंचवीस आमदारांबरोबर सव्वीसावा आमदार जो आदिवासी झिरवळ साहेब सांगायचे का सव्वीसावा आमदार जुन्नर तालुक्याचे अतुल शेठ बेनके आहेत. आणि म्हणून त्या आमदारांनी ती भूमिका मांडत असताना नक्कीच समस्त आदिवासी महाराष्ट्र, जुन्नरचाच नव्हे तर महाराष्ट्रातल्या आदिवासी समाजाकडून जरी ते आदिवासी समाजातले नसतील परंतु एक आदिवासींचं लोक लोकप्रतिनिधित्व करतात ते, आणि म्हणून त्यांचं महाराष्ट्राने उभ्या एकदा लाईव्ह मीटिंगमध्ये सुद्धा आमच्या सर्व संघटनांनी आद-, अतुल शेठ बेनके यांचं जाहीर आभार मानलं होतं की इतर समाजातले असून सुद्धा आदिवासी समाजातील जे काही पंचवीस आमदार आहेत त्यांच्याबरोबर खऱ्या अर्थाने विधानसभेमध्ये भ-, भक्कमपणे भूमिका मांडून ते आरक्षण बचाव करण्यासाठी त्यांनी कायम सातत्याने चांगल्या पद्धतीने भूमिका घेतलेली आहे. त्याचप्रमाणे आमचा आदिवासी प्यासा भरतीचा विषय असेल, प्यासा भरती झाली पाहिजे यासाठी सुद्धा अतुल शेठ बेनके साहेब यांनी सातत्याने विधान भवनामध्ये आपला आवाज त्या ठिकाणी उठवलेला आहे. आणि नक्कीच या जुन्नर तालुक्यातले नव्हे तर महाराष्ट्रातले आमचे सर्व संघटना असतील, सर्व समाज बांधव असेल, यांनी सातत्याने अतुल शेठ बेनके यांचं सातत्याने वेगवेगळ्या मिटिंगमध्ये आभार केलेला आभार मानलेला आहे. आज आमच्या अनुसूचित जमाती ज्या काही सत्तेचाळीस प्यासा ग्रामपंचायती आहेत त्या ग्रामपंचायतीमध्ये प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये पाच पाच दहा दहा कोटी रुपये या आमदारांनी त्या ठिकाणी देण्याचं विकास कामाच्या माध्यमातून काम केलेलं आहे. आणि मग अशा प्रकारे जर माणूस जर काम करत असेल तर त्याला बळकट बळकटीकरण देणं, त्यांना सपोर्ट करणं, त्यांना साथ देणं ही मात्र आमची समाजाची नक्कीच भूमिका योग्य ठरणार आहे असं मला वाटतं. त्याचप्रमाणे खरं तर आदिवासी भागामध्ये आपण पाहिलंय, मागच्या दहा पंधरा वर्षापूर्वीचा जर कार्यकाल पाहिला तर आमच्याकडं मो साधी फोनची तार पाहायला भेटत नव्हती, तर मोबाईलचे टावर कुठून. आणि म्हणून माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी माझ्या एका व्यवसायाच्या निमित्तानं मी त्यांच्याकडे सातत्याने मागणी केली आणि जिओ कंपनीच्या माध्यमातून दिल्लीपर्यंत असेल, मुंबईपर्यंत असेल, त्यांनी सातत्याने पाठपुरावा करून आज निमगिरी असेल, आजनावळे असेल, माझं उसरान गाव असेल, या ठिकाणी जिओचे नेटवर्क आलं, त्या ठिकाणी टावर उभे केले. हे काम कुणी केलं असेल तर ते अतुल शेठ बेनके यांनी केलेलं आहे. आणि म्हणून नक्कीच अशा विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं आपण चुकीच्या पद्धतीनं कुठेतरी जाण्यापेक्षा मी आम्ही सर्व मंडळी एकत्र बसलो, सगळ्यांनी एकत्र बसल्यानंतर एकच एकच निर्णय झाला की ज्या माणसाने हिरडा कारखान्याचं गेलं पंचवीस ते सत्तावीस वर्ष झाले कारखाना आपला होत नाही आणि त्यासाठी शासनामध्ये अजितदादांच्या माध्यमातून असेल, त्यांच्या सरकारच्या माध्यमातून असेल, त्या ठिकाणी अतुल शेठनी चांगल्या पद्धतीनं भूमिका घेऊन खासबाब म्हणून त्याला त्या प्रस्तावाला मंजुरी आणली आणि आता साधारण दोन कोटी रुपयाचं देण्याचं शासनाने त्या ठिकाणी मंजूर केलेलं आहे. परंतु आचारसंहितेच्या कालावधीमध्ये काही टेक्निकल अडचणी असल्यामुळं तो निधी वर्ग करता आला नाही. पण आम्हाला खात्री आहे की लवकरच तो निधी वर्ग झाल्यानंतर कारखाना आमचा चालू होईल अशी आम्हाला त्या ठिकाणी नक्कीच अपेक्षा आहे. विशेषतः आदिवासी मुलं वेगवेगळ्या तालुक्यातून, वेगवेगळ्या जिल्ह्यातून जेव्हा या जुन्नर ठिकाणी येतात त्या ठिकाणी त्यांना राहण्याची व्यवस्था नसते आणि म्हणून मुलांचा असेल, मुलींचा असेल, जवळजवळ अठरा कोटी रुपयाची शासनाचा निधी आदिवासी डिपार्टमेंटच्या माध्यमातून आणून या ठिकाणी वसतिगृह दोन बांधलेले आहेत मुलांसाठी आणि मुलींसाठी. त्यामुळे ही एक फार मोठी उल्लेखनीय बाब आहे आणि म्हणूनच आम्ही सर्वांनी निर्णय घेऊन अतुल शेठ बेनके साहेबांना आम्ही जाहीर पाठिंबा या ठिकाणी व्यक्त करत आहोत. आणि नक्कीच आम्हाला माहिती आहे नुसता पाठिंबा देणार नाही तर निवडून आणण्याची जबाबदारी समस्त आमच्या बांधवांची राहील अशा प्रकारचं मी जाहीर आवाहन करतो.
चला आता अं, आपले नेते आदरणीय संजयराव काळे साहेब आणि पोपट मामा रावते यांच्या शुभ हस्ते या आदिवासी समाजासाठी झटणारे काळूदादा शेळकंदे आणि मारुती वायाळ यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आपण पक्ष प्रवेश करत आहोत. ते आहेत का? आहे ही पण नवीन. ठीक आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा
विजय
अतुल बेनके तुम आगे बढ़ो,
पोपट मामा, पोपट
आमदार अतुल शेठ बेनके साहेबांचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा.
सगळ्यांच्या गळ्यात घाला तो शॉल एक.
आमच्या सहकाऱ्यांच्या सगळ्यांच्या घरात.
सगळ्यांच्या घाला. बस बस खाली बस खाली बस.
हरिमामाच्या घाला, मामाच्या घाला, इकडे घे, चल पटापट.
हे अशोक पुढे रे सुरेश. सुरेश.
नाही घाला ना सगळ्यांना.
इकडे घेणार या बाजूला.
ए शॉल दे, हे शॉल दे, शॉल दे, मफलर दे. इकडे घाला.
इकडे दे ना गोविंदराव.
नाही, पुढच्या नाही
माऊली अशोक अशोक आणि ते पोरं सुरेश त्यांना सगळं.
ये
अरे अशोक इकडे, सुरेश ये इकडे.
ते विचारा ना प्रश्न.
पोर आले ते सुरेश.
पुढून आहे, पुढून
पुढे
अंकुश कुठे गेला?
अंकुश
पुढून घे.
अंकुश इकडे
इकडे बघा.
इकडे देतो ना मी. माझ्या काय मी आहे
राहू दे वेळात.
तुमच्या घरात
माझ्या आहे. अहो, मला ओळख.
ए, चला या इकडून. हो चला.
अंकुशच्या टाका.
चला बसा आता सगळेजण दोन मिनिटं, आपल्याला पुढे दौऱ्याला पण जायचं.
महिलांच्या परत काढलेले त्यांना
एक पाच मिनिटं संपवू आपण.
महिलांची धीरज परत.
हा.
थांबा थांब. राष्ट्रवादी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये मी आदरणीय काळूदादा शेळकंदे आणि मारुती शेठ वायाळ यांचं मनपूर्वक स्वागत करतो. पूर्वीपासून बेनके साहेबांबरोबर या दोन्ही आदिवासी समाजाच्या नेत्यांचं नाळं जोडलेली होती, पण काही अशा घटना घडल्या, काही कारणास्तव प्रवाह दिशा जरा त्यांच्या राजकीय किंवा सामाजिक जीवनामध्ये बदलली. पण जेव्हा जेव्हा त्यांची काही दिशा बदलली असेल, ही समाज हितासाठीच त्यांनी प्रामाणिकपणे मनात भाव ठेवून बदलली होती. या दोघांनीही पण कुठल्या मनात स्वार्थ न ठेवता किंवा कुठल्या निवडणुकीची अभिलाषा न ठेवता किंवा मला माझ्या स्वतःसाठी काय कर केलं पाहिजे असं न ठेवता त्यांचं आजपर्यंतचं राजकीय जीवन, सामाजिक जीवन राहिलेलं आहे समाजाच्या प्रती, आणि म्हणून समाजामध्ये त्यांच्याबद्दलचा खूप मोठ्या प्रमाणात आदर आहे. आणि मला आनंद वाटतो की मी जे काय पाच वर्षामध्ये कार्य केलं असेल त्याची आणि मला जे काय अजितदादा पवारांनी साथ दिली होती, समाजाप्रती मी जे काही काम केलं असेल त्यांनी ते प्रेरित होऊन माझ्या मागे ठामपणे उभं राहण्याची भूमिका घेतलेली आहे. माझ्या वडिलांबरोबर या दोन व्यक्तींनी काम केलेलं आहे. मी त्यांच्या मुलासारखा आहे आणि मी निश्चित प्रकारे मी त्या दोन्ही नेत्यांना वचन देऊ देतो की माझं जे काय राजकीय आणि सामाजिक जीवनामध्ये कार्य आहे, मी माझ्या तालुक्यातल्या आदिवासी बांधवांच्या प्रती कायम त्यांचं संरक्षणाची जबाबदारी ही माझी राहील आणि आदिवासी समाजाला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी त्यांचं शिक्षण असेल, त्यांचे सामाजिक प्रश्न असतील, राज्य पातळीवर त्यांना मिळणारा न्याय असेल, त्यासाठी मी कायम झटत राहील. आणि ह्या आदिवासी बांधव हा कायम त्यांच्या मनामध्ये समाधान राहील की आपल्यामधलाच एक तरुण अतुल बेनके हे पुढे जाऊन आपल्यासाठी झटतायत, अशा प्रकारचं मी कार्य करेल. बारा तारखेला कुकडेश्वर मंदिराच्या इथे आपण जाहीर मेळावा घेतोय. त्या मेळाव्याला खुद्द नरहरी झिरवळ साहेब, आदिवासी समाजाचे महाराष्ट्राचे नेते ते येत आहेत आणि त्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये काळूदादा असतील, मारुती शेठ असतील, त्यांच्यावर त्यांच्या हजारो समर्थकांचा आपण प्रवेश कुकडेश्वर मंदिराच्या प्रांगणामध्ये तिथं आपण करतोय आणि तो आदिवासी जाहीर मेळावा घेतोय. आणि आदिवासी समाज बांधवांना महायुती सरकारकडून किंबहुना अजितदादांच्या माध्यमातून जे काय आम्ही काम करतोय किंवा जे जे गैरसमज त्या समाज बांधवांप्रती निर्माण करण्याचं काही लोक जाणीवपूर्वक काम करतात ते सर्व प्रबोधन करणं, घराघरापर्यंत जाणं, बांधापर्यंत जाणं, शिवारापर्यंत जाणं, वाडी वस्ती तांडा पठारावर जाणं, हे सगळं काम आम्ही एकत्रितपणे ते करूयात आणि चांगल्या प्रवाहाच्या दिशेने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पाठीमागे हा सर्व आदिवासी समाज बांधव जसं ताकदीने उभा होता, तर इथून पुढेही आम्ही कर्तव्यातून, विकासातून, समाजाच्या हिताच्या माध्यमातून हा समाज आमच्या पाठीमागे उभे राहील याची आम्ही निश्चित प्रकारे काळजी घेऊ. एवढंच या निमित्ताने सांगतो. पुन्हा एकदा काळूदादा आणि मारुती शेठचं मी मनपूर्वक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये स्वागत करतो. तुम्हाला कायम अभिमान वाटेल की अजयदादांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला आणि समाज हितासाठी आपण चांगला निर्णय घेतला, हे कायम तुमच्या मनामध्ये अभिमान वाटेल. अशा प्रकारचं कार्य या तालुक्याचं नेतृत्व म्हणून, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या संघटनेचा प्रमुख म्हणून मी असेल, संजय काळेसाहेब असतील, पोपट मामा रावते असतील, आमचे सगळे बांधव असतील, किसन रामबेरे साहेब असतील, आमचे सरपंच संघटनेचे अध्यक्ष गोविंदराव साबळे इथं आहेत, असे अनेक सांगडे साहेब आहेत, आमचे कमलताई शेळकंदे आहेत, असे सर्वजण आम्ही कायम त्यासाठी कटिबद्ध राहू.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.